कोण झोपलं आणि कुणाजवळ झोपलं? आजोबाजवळ कोण झोपलं वो? अरे बापरे, यशू झोपली काय? बघू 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 बघू.
<laughs> काय चिकटतंय मांजरासारखं?
अरे झोपली झोपली झोपली. ए यशू जागा आहे का? यशू जागा आहे? अरे झोपली काय?
हा?
अरे बापरे, झोपली झोपली मांजर. यशू आईज क्लोज केले का यशूने? बघू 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 बघू.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. काय झालं?
अरे बापरे, अशी झोपते तू, अशी झोपते. बघू बघू बघू, तोंड दाखव तुझं, तोंड दाखव हे मांजर. अय्यो बापरे. बाबाचा पागे पागे बाबाचा घे बेटा, घे ना बाय.
झोपा बाई आता खाली.
चला झोपा या, चला बाबा झोपा.
जा. पंखा बी वाढवा थोडस, आज पंखा कमी नाही ग पूजा.